चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
निषेध या जितुद्दीन आव्हाडचा जाहीर निषेध, या जितुद्दीन आव्हाडचा जाहीर निषेध.
या जितेंद्र आव्हाडचं करायचे काय?
खाली डोकं वर पाय.
या जितेंद्र आव्हाडचं करायचे काय?
खाली डोकं वर पाय.
महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरात आंदोलनादरम्यान डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडून विटंबना केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ नेवासा भारतीय जनता पार्टीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडो मारो आंदोलन व त्यानंतर जितुद्दीन आव्हाड यांच्या पुतळ्याला आग लावून दहन करून त्यांचा जाहीर निषेधाच्या घोषणा देऊन आंदोलन करण्यात आले. या जितेंद्र आव्हाडाला त्याची लायकी समाजाने दाखवावी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने तात्काळ त्याची हकालपट्टी करावी व निवडणूक आयोगाने त्याची आमदारकी रद्द करून त्यांना पुढील निवडणूक लढवण्याची परवानगी देऊ नये व तात्काळ अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुभाष पवार, नेवासा भारतीय जनता पार्टीचे युवा नेते ऋषिकेश शेटे, जिल्हा सचिव प्रताप चित्ते, गजानन गवारे, सतीश गायके, अजित नरोला, अभिजित दारकुंडे, सूरज शेटे, राजेश कडू, ज्ञानेश्वरी पागिरे, अभिजित पागिरे, आदिनाथ पटारे, रामेश्वर गाडेकर, गणेश मुरदरे आदी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या वतीने आव्हाड यांचा निषेध करण्यात आला.